हाय, कुठे जातोय तुला? आम्ही चला आम्ही जातोय सी एस टीला मार्केटला. हे बघा तिथून, हे बघा तिथून मार्केट साईडला जातोय. बघू काय मिळतं, काय घ्यावं असं वाटत असं ते बघू. तुझ्या पप्पाचे जेव्हा पाच वाजेला ड्युटी सुटेल तोपर्यंत टाइमपास करायचा आहे. पाव खातोय. काय खातोय रितुल? सी एस टी मधला फेमस वडापाव आहे. हे बघा रितुल, मजा आली तुला? आता कुठे जायचंय? क्रिकेट प्रॅक्टिस चालू आहे इथं. तुम्ही खाली थांबा ना मग खाली. चला आम्ही बघा बसतो कशामध्ये बसतोय, डबल बसमध्ये. हे बघा रितुल कोणत्या ट्रेन मध्ये बसलाय? बसमध्ये. दाखव रितुल. हे बघ, हे बघा आम्ही उतरलोय मरीन ड्राईव्हला. कुठे उतरलोय रितुल आपण? पाणी बघायचं तुला. मरीन ड्राईव्हला उतरलोय आम्ही.
इकडे जाऊया समोर.
हे बघा तुम्हाला दाखवते मी.
या माझ्याकडे फोन पण होता व्हिडिओ काढायला, म्हणून दिला मला भारतात त्यांचा फोन दिला माझ्यासोबत.
हे बघा छान वाटतं रे तुला? कसं वाटतं रे तुला?
पूर्ण रोड आणि पाणी सगळं समोर दिसत होतं,
ऋतू तुला कसं वाटतंय? छान. ऋतूला आवडलं. चला मग आता ऋतूला पाण्यात खेळायचंय.
पूर्ण रोड आणि पाणी दिसत होतं.
तुझं डॉगी, तुला डॉगी आवडलं बघा. ऋतू डॉगी, हो डॉगी, बाय डॉगी. रितुल डॉगीला बोलवतोय, बाय कर त्याला. रितुल बाय करतो डॉगीला. हे बघा रस्ता क्रॉस करून आम्ही या साईडला आलोय आता. हे बघा रितुल कुठे उभा आहे. मी आधी खूप भरपूर वेळेस येऊन गेले होते, पण आता खूप वर्षानंतर आले आता. तिथून कसं वाटतं तुला? हा छान वाटतंय. तुला आवडले बघा. मरीन ड्राईव्हला आलोय आम्ही. तुझे पप्पा उभे तिकडे. हे बघा रितुल पहिल्यांदा आलेला आहे. हे बघा, पाणी दिसतंय का? रितू काय खातोय? रितुल कुरकुरे खातोय. जातोय आता थोडं पुढे फिरू आणि नंतर मग जाऊ घरी. तुला ऐकत नव्हता ना, त्यामुळे थोडं बसलो. तुम्हाला बघायचं, पाणी बघायचंय.
किलोमीटर पुढे आहे ते.
अरे मग चला चालू तुला.
हा, तुला मजा आली? किती आली?